नमस्कार, मी अर्पण पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज malegaon. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्यरत असते. मी आता समोर येऊन बोलत आहे म्हणून तुम्ही सगळे चिंतेत असाल की आता कोणती बातमी आली किंवा काय असेल, तर तसं काही नाही. मी समोर आलो आहे आपल्याला निमंत्रण देण्यासाठी. शार्प न्यूजच्या सर्व सबस्क्रायबर, हितचिंतक यांना माहीतच आहे की या युट्यूब न्यूज चॅनलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. तर आपण शार्प न्यूजचे सबस्क्रायबर, हितचिंतक यांना मी निमंत्रित करतो की आपणही यावे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, कारण आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. सत्य, निष्पक्ष आणि जलद बातम्या देण्याच्या आमच्या वचनबद्धतेला तुमच्या प्रेमामुळेच बळ मिळाले आहे. 6 वर्ष अत्यंत संवेदनशीलतेने पत्रकारिता करीत असताना इतर वेळी कामाच्या व्यापात आपले भेटणे राहून जाते. त्यामुळे मुद्दाम आपणा सर्वांची भेट घेण्यासाठी वर्धापन दिन साजरा करण्याचा निर्णय शार्प न्यूजच्या संचालक मंडळाने घेतला आहे. या आनंदाच्या प्रसंगी तुम्हाला आमच्यासोबत साजरा करायला आमंत्रित करत आहोत आणि शार्प न्यूजच्या सर्व सबस्क्रायबर, व्ह्युअर्स यांचे मनपूर्वक आभार. शहर व तालुक्यातील जनतेचे, सर्व राजकीय मंडळी, सामाजिक कार्यकर्ते आणि जनतेचे देखील आभार मानतो. आणि अशी लाख मोलाची साथ व प्रेम आपण सर्वांनी शार्प न्यूज चॅनलला दिले आहे. आशा करतो की यापुढेही आपण असाच प्रेम, लाख मोलाची साथ यापुढेही असू द्या. शार्प न्यूज चॅनल परिवार आपल्या सर्वांचे नेहमी ऋणी राहील आणि यापुढेही सत्य, निष्पक्ष आणि जलद बातम्या देण्याचा काम शार्प न्यूजची टीम नेहमीच करेल. अनवर पठाण, शार्प न्यूजचे मुख्य संपादक, यांच्या बाबतीत आपल्याला मी थोडक्यात सांगतो. जेव्हा एखादी बातमी कव्हर केलेली असते आणि ती प्रसारित करायची असते, तेव्हा अनवरजी पठाण नेहमी बातम्या प्रसारित करण्याच्या वेळेला ते खूप काळजी घेत असतात, कारण कॉम्पिटिशन या जगात आपण जगत आहोत. तर पत्रकारिता या क्षेत्रामध्ये आणि ते पण इलेक्ट्रॉनिक मीडिया या पत्रकारितेला फार मोठा कॉम्पिटिशन आहे. नेहमी आणि सर्वात पहिले आपली बातमी प्रसिद्ध करण्याच्या नादात कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या नाही पाहिजे किंवा 2-4 तास, एखादा दिवस बातमी उशिरा प्रसिद्ध झाली तरी चालेल, कोणाच्या भावना दुखायला नाही पाहिजे, असा आमच्या शार्प न्यूजच्या संपादक आणि आमचा सर्वांचा उद्देश असतो. आणि प्रत्येक बातमीशी शार्प न्यूज सहमत राहील असे नाही. या सर्वांची काळजी करूनच मगच ती प्रसिद्ध करायची, असा आमच्या शार्प न्यूजचे संपादक अनवरजी पठाण साहेबांचा उद्देश नेहमीच असतो. आणि जाता जाता मी एवढंच सांगेल, शार्प न्यूजचा वर्धापन दिन साजरा होत आहे. शार्प न्यूजच्या सर्व सबस्क्रायबर, हितचिंतक यांनी कॅम्प रोडवरील LIC ऑफिसच्या मागे IMA hall येथे साजरा होत आहे. आपल्याला सस्नेह निमंत्रण मी शार्प न्यूज परिवारातर्फे देतो. आपण अवश्य या. धन्यवाद.